UddhavThackeray यांनी ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चमत्कारिक दावा केला. फडणवीसांना उद्देशून त्यांनी दावा केला आणि त्यानंतर राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया उमटत आहेत. भाजपा नेते मंडळी आता भाजपाचे नेते मंडळी UddhavThackeray यांच्यावर टीकास्त्र डागताना दिसत आहेत. उद्धव यांचं मानसिक संतुलन का बिघडलंय याचा शोध आम्ही घेतोय असं PrasadLad यांनी म्हटलंय. आम्हाला देखील अशी भाषा वापरायला येते असं म्हणत आमदार PrasadLad यांनी उद्धव ठाकरेंना सुनावलंय.
उद्धव ठाकरेजी, आपलं मानसिक संतुलन का बिघडलंय याचा शोध आम्ही घेतोय. आम्हाला वाटते की चतुर्वेदीवरची कारवाई, आदित्य ठाकरेवर होणारी कारवाई, ह्या सगळ्यामधनं तुमचा बोलता कोंबडा ह्या ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला बोलतंय आणि त्या तोंडून तुम्ही जी वल्गर भाषा वापरताय आणि तीही राज्याच्या एका माजी मुख्यमंत्र्याबद्दल, ज्याला राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये एक सन्मान आहे, मान आहे, प्रतिष्ठा आहे.